पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून प्रभाग क्रमांक 8 मधील गणेश नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोरील सभा मंडप भूमिपूजन भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य विवेक नाईक, सविता कोटा, कालिंदी केसकर, प्रिया जानवे, संदीप दातरंगे, ज्योती दांडगे, ओंकार लेणकर, महेश लोंढे आदी उपस्थित होते.
कारण अ वर्ग जर महापालिका असेल तर तिथं IAS दर्जाचा अधिकारी येतो. आपल्याकडं ड वर्गाची महानगरपालिका असल्या कारणामुळं या ठिकाणी येणारा अधिकारी जो आहे तो सिनियर CO असतो. सिनियर CO असतो म्हणजे तो इक्विव्हॅलंट टू COच असतो. कारण नगर शहरामध्ये यापूर्वी आपण CO पाहायचं तर ते जेवढं काम करत होते त्याच्यापेक्षा आता 4-4 5-5 अधिकारी येऊन सुद्धा तेवढं काम होत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. तर त्याला चांगल्या प्रकारचं नेतृत्व नगर शहरामध्ये त्याच्यासाठी असलं पाहिजे, दिलं पाहिजे. सामान्य माणसाला त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे, आपल्या भावना मांडता आल्या पाहिजे. आणि अशा प्रकारचं सरकार आपल्याला संवेदनशील सरकार, संवेदनाशील अशा प्रकारची राजकीय मंडळी ही आपल्याला असायला हवी असं माझं मत आहे. आपण एकंदरीत सगळी परिस्थिती, महाराष्ट्राची परिस्थिती पहा, शहराची परिस्थिती पहा, तर महाराष्ट्रामध्ये जर स्टेबल गव्हर्नमेंट आहे, सेंट्रलमध्ये स्टेबल गव्हर्नमेंट आहे, परंतु आपल्याकडं असताना एक राजकीय परिस्थिती वेगळी झालेली. नगर शहरामधलं जे राजकारण आहे ते काही ठराविक व्यक्तींपुढं ठरत असल्या कारणामुळं, फिरत असल्या कारणामुळं या ठिकाणच्या विकासाला मर्यादा पडलेल्या आहेत. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या भागाचा विकास करणार, त्या विकास करत असताना तो विकास समतोल असला पाहिजे. आणि समतोल विकास जर साधला तर कुठल्याही एका शरीराचं एकाच भागावर जर तुम्ही जर वजन दिलं, एकाच भागावर सगळं जर वजन टाकलं तर तो विकलांग होईल. तर तुम्हाला सारखंच म्हणजे समान अशा प्रकारचा विकास शहरामध्ये झाला पाहिजे सायमल्टेनियसली. मग माझा नगरसेवक आहे, मग मी माझ्या नगरसेवकाच्या वार्डामध्ये जास्त निधी टाकायचा आणि माझ्या विरोधात असल्या कारणामुळं त्याला कमी टाकायचा, अशा प्रकारच्या ह्याच्यामुळं आपण नगर शहर हे मागं राहिलं आणि त्याच्या ज्या मूलभूत सोयी सुविधांपासून ते वंचित राहिलेलं आहे.
आता मी म्हणजे कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे जनतेच्या हातातलं आहे. मग मी उद्या जर दुसऱ्या पक्षाचा असेल आणि विद्यमान सरकार जर दुसऱ्या पक्षाचा असेल तर माझ्यावर अन्याय होतो, हे वास्तव आहे. आणि नगर शहरामध्ये तशा प्रकारच्या गोष्टी झाल्या. सावेडीमध्ये सर्वात जास्त विकास झाला, सावेडीच्या बाजूच्या इकडं विकास झाला, परंतु आपल्याकडं विकासाला मर्यादा पडल्या, कारण आपलं नेतृत्वाला त्यांनी म्हणावं तशी साथ दिली नाही.
भारतीय जनता पार्टीचे मध्यमंडळाचे अध्यक्ष आहेत, ह्या भागातील गणेशराव असतील, सर्व टीम असेल आणि हे आपले शिक्षक जे आपण पाहतो कायम कष्ट करतात, ह्या भागात जास्तीत जास्त कामं होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. तर आत्ताच गणेशरावांनी सांगितलं का एकट्या ड्रेनेजसाठी 40 लाख रुपये दिले व इतर आपला पलीकडचा भाग असेल इकडला असेल तर याच्या रस्ते आणि हे तात्या आपण जवळजवळ या भागात 1 कोटी रुपयाचा निधी आपल्या कार्यकाळात दिलेला आहे. आणि या भारतीय जनता पार्टी कधीही विकासाला महत्त्व देणारी पार्टी आहे. कधीही आम्ही पाहिलं नाही आमचा भाग नाही किंवा काय नाही. इथं आल्यावर पाहिलं खरोखर ड्रेनेजची अवस्था अत्यंत गंभीर होती, तर ती देण्यासाठी आम्ही कुठलाही मतभेद न करता फक्त नागरिक आणि विकास डोळ्यासमोर ठेवून या भागाचा कसा जास्तीत जास्त विकास करता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. समोरचा भाग असेल तात्यांनी त्यांच्या कार्यकाळात पाण्याची टाकी दिलेली आहे. म्हणजे हा भाग जो विकसित होत आहे तर ह्या भागात जो विकास झाला यापुढेही होईल. तर नक्कीच मी सांगतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगला विकास आम्ही नक्की करू.
अभय तात्या आगरकर, महेश भाऊ लोंढे, कोटाताई, सर्व पदाधिकारी, मित्रमंडळ आणि आमचे लेंडकर भाऊ, मी मनापासून विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सर्व परिसरातले नागरिकांचे म्हणजे अभिनंदन किंवा स्वागत करतो, कारण की सगळे मिळून मिसळून प्रत्येक कार्यक्रम करतात. मी बऱ्याच वेळा आलेलो इथे कार्यक्रमाला, मला बोलवलेलं आहे. माझं श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचं ऑफिस आहे, सगळ्यांना माहिती आहे का? आलेले आहेत का तुम्ही? काय काय कामं चालतात तुम्हाला सगळ्यांना माहिती, बरेच जण यातील आले असतील सगळे. तर माझे आता 7 तारखेला 7/3/2024 या गुरुवारी कार्यक्रम आहे आपला, अखंड हरिनाम कीर्तन आहे समाधान महाराज शर्मांचं, आणि महाप्रसाद 12 ते 5 वाजता. सगळ्यांना आता घरी पत्रिका आली असेल, आजच पत्रिका आली ना सगळ्यांना? सगळ्यांनी या बरं का कीर्तनाला आणि जेवायला पण, महाप्रसादाला पण. तुम्ही जसं बोलवता तसं मी पण येतो, तसं तुम्ही पण या.
खरं तर भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक नसताना सुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता मान्य खासदार असतील, आपले बाबासाहेब महापौर असतील, या सगळ्यांनी मिळून विकास हा पक्षाचा किंवा कोणत्याही प्रकारच्या दुजाभावाला कोणत्याही प्रकारचा वाव न देता फक्त विकास या गोष्टीवरतीच विचार करून आजचा जो कार्यक्रम केला आहे त्याबद्दल मला 100% खात्री आहे की नागरिकांना पण या गोष्टींची आशा वाटेल आणि चांगल्या प्रकारच्या कामाची नक्कीच थाप ते आपल्या पाठीवर देतील, मतदानाच्या रूपाने देतील. लवकरच लोकसभेचं मतदान आहे, त्याबद्दल मी सगळ्यांना विनंती करेल की त्यांनी ज्या प्रकारे पक्ष कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता आपल्या मागे उभा राहतो, त्याच प्रकारे कोणत्याही प्रकारे फक्त विकासाचा विचार करून येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षाच्या मागे उभा आणि विकासाच्या पक्षाच्या म्हणण्यापेक्षा विकासाच्या मागं भक्कमपणे उभा राहावं.
आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये 5-6 दिवसाचं प्रशिक्षण आहे. त्या 5-6 दिवसाच्या प्रशिक्षण काळामध्ये आपल्याला 500 रुपये स्टॅपंड म्हणून ते देणार आहे. दुसरी गोष्ट, प्रशिक्षण संपले 6 दिवसाचं तर 15,000 रुपयाचं टूलकिट ई व्हाउचर स्वरूपात मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बँकेकडं त्याचं सर्टिफिकेट जाईल, बँकेच्या माध्यमातून आपल्याला 1 लाख रुपये पहिल्या टप्प्यात मंजूर होतील. दुसऱ्या टप्प्यातलं प्रशिक्षण 15 दिवसाचं असेल, ते सुद्धा 500 रुपये रोज स्टायपंड, शेवटच्या दिवशी 20,000 रुपयाचं टूलकिट आणि 3 लाख रुपये अशी कर्ज तुम्हाला कर्ज मंजूर होणार आहे. तर फक्त 5% व्याजाने मंजुरी आहे त्याला. तर 5% व्याज म्हणजे वर्षी जे 8% आहे, 13% बँक कर्ज घेते, पण 5% व्याज हे आपल्याला भरायचे, वरचे 8% आपल्याला मोदी सरकार भरणार आहेत.
अभयदादा आगरकर असतील, आज त्यांच्या हाताने आपलं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. हे या ठिकाणी आपल्याला प्रभाग क्रमांक 8 साठी मोठी गोष्ट आहे. पण तात्या, काही वर्षापूर्वी या ठिकाणी इथं टू व्हीलर येणे इतकं पण मार्ग नव्हता. इतकी विकट परिस्थिती होती तात्या की इथं पायी आलेला माणूस जर पाऊस झाला तर परत जाऊ शकत नव्हता. पण आज आपण पाहतोय इतकी सुधारणा या ठिकाणी झालेली आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली भरपूर त्या ठिकाणी निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
पोपट शेळके यांनी सूत्रसंचालन केलं. आभार गणेश शिंदे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.